हाय नमस्कार सगळ्यांना यूट्यूब फॅमिली, कसे आहेत सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहायचं, एकदम छान राहायचं, एकदम मस्त राहायचं. तर इकडं सगळं मस्तपैकी आवरलेलं आहे. तर स्वयंपाक चाललाय माझा, तुम्हाला दाखवते. चाललाय स्वयंपाक मस्तपैकी. तर इकडं चिकनची भाजी केली आहे. आम्हाला आमरस शाकाहारी पण केले आणि मांसाहारी पण केले. तर इकडं चिकन केले. इकडं चिकनला फोडणी द्यायची, हे शिजवून ठेवले. इथलं शिजवून आता चपात्या करायच्या आहेत, भात करायचा आहे आणि आमरस केला आहे आणि भाजी एक करायची अजून. तर म्हणलं एक छानसा व्हिडिओ काढावा, आपल्या मैत्रिणींशी थोडंसं बोलावं. अगं ही असं लोणचं घरगुतीचं आहे, आपलं घरगुतीच केलेलं आहे, आपलं घरी केलेलं आहे लोणचं. तर ही परवा केलेली मिरची पावडर पण तुम्हाला दाखवते आणि लाल मसाला पण आणि आपला काळा मसाला पण दाखवते. असा आहे हे आपला मसाला आहे काळा, मिरची पावडर, लाल लाल मसाला. हे आपला मसाला आहे परवा करून आणलेला. फॅननी ब्लर दिसते मग थोडासा फॅन बंद करतो. काही असा मसाला दिसतोय एकदम छान असा. भाज्या पण छान होत्यात मसाल्यापासून आपल्या. तुम्हाला तर दाखवते आपल्या भाज्या कशा होत्यात आपल्या मसाल्यापासून, एकदम भारी होत्यात. एकदम मस्त मसाला आहे. कोणती जरी भाजी केली तरी छानच होत्यात भाज्या. छान असा मस्तपैकी आहे मसाला. आणि मिरची पावडर पण आणि काळा मसाला पण, आपली तरीवाली पण मिरची पावडर आहे, शेंगदाण्याची चटणी आहे. ज्यांना कोणाला मसाला पाहिजे त्यांनी आपल्या नंबरवर ऑर्डर टाका. आपला नंबर 9673437363 या नंबरवर ऑर्डर करा. व्हॉट्सअप नंबर आहे. आणि काही समस्या असल्या तर फोन करत जावा. व्हिडिओ कसे वाटते ती पण सांगत जावा कमेंटमध्ये. एकदम असा छान घरगुती पद्धतीने केलेला आहे मसाला आहे आणि एकदम मस्तपैकी फ्रेश असतो, एकदम ताजाच असतोय. एकदा मागवून बघा, मागितल्याशिवाय घेतल्याशिवाय कळणार नाही कसा आहे कसा नाही. एकदम मस्त मसाला आहे. तर हे असा आपला मसाला आहे. ज्यांना कोणाला मसाल्याची ऑर्डर द्यायची असेल तर फोन करा आपल्या नंबरवर. तुम्हाला तर नंबर देतेच मी. आणि एकदा घेऊन बघा, एकदम मस्त मसाला आहे, एकदम छान आपल्या ताईने केलेला मसाला आहे. एकदम मस्त असा स्वच्छ निवडून घरगुती पद्धतीने केलेला आपला मसाला आहे. स्वयंपाक करत करत हा व्हिडिओ <laughs> काढते. निमा राहिला स्वयंपाक, निमा करायचा आहे अजून. तर म्हणलं एक छानसा व्हिडिओ काढावा, आपल्या यूट्यूब फॅमिलीशी थोडंसं बोलावं.
व्हिडिओचं काय कसे वाटते ती पण सांगत जावा. आणि असं आपलं साधंच व्हिडिओ काढायचं मस्तपैकी. काय ते व्हिडिओ काढायचं म्हणलं की आपला मसाला एकदम भारी आहे बरं का, सगळ्यांना आवडलाय. आणि ज्यांनी कोणी घेतलाय ना हा मसाला, आपल्या ताईंनी घेतलाय, यूट्यूबवर पण घेतलाय, ऑनलाईन आपला सगळं मसाला गेलाय, सगळ्यांना आवडलाय. आणि फोन करून सांगतात एकदम मस्त मसाला आहे, भाज्या पण छान होत्यात, चविष्ट होत्यात. मग असं सांगितल्यावर जरा बरं वाटतं आपल्या, <laughs> मग आपण कष्ट कुठं करतोय ती आपल्याला असं भारी वाटतं मग, आहे की नाही. तर म्हणलं एक छानसा व्हिडिओ काढून 2-3 दिवसाचा गॅप पडतोयच मला, कारण मिरच्या ही निवडण्यात ही काम करण्यात मग 2 दिवस मी बाहेर पण गेलते, त्याच्यामुळं व्हिडिओ राहिलं माझा करायचा. तर म्हणलं आता छानसा व्हिडिओ काढावा आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीशी थोडंसं बोलावं. हे आपलं मसाला आहे सगळं, ही मिर्च पावडर आहे, ही लाल मसाला आहे, ही काळा मसाला आहे आपला. हे असाच दिसतोय बरं का मसाला, हे असाच आहे सेम. आणि ही लाल मसाला आहे, मिर्च पावडर आहे साधी, तरीवाली वेगळी आहे. ही जरा लाईटीमुळं थोडासा हे दिसतो, पण जरा वर कॅमेरा घेतला ना मग छान दिसतो मसाला हा असाच आहे. तर असू द्या, टाका व्हिडिओ, म्हणजे ऑर्डर टाका आणि मसाला एकदा घेऊन तरी बघा आपल्या ताईने केलेला. शेंगदाण्याची चटणी पण आहे, शेंगदाण्याची चटणी तर एक नंबर आहे. ज्यांना कोणाला तोंडाला चव नाही, शेंगदाण्याची चटणी खाल्ली की बघा म्हणताल ताईने एकदम मस्त चटणी केली. तर शेंगदाण्याची चटणी पण घेऊन बघा, एकदम छान रेट आहेत आपले, योग्य आहेत, एकदम मस्त सगळ्यांना परवडणारा आपला मसाल्याचे सगळ्या मसाल्याचे दर आहेत. तर एकदा घेऊन बघा मसाले, एक नंबर आहेत. अथर्व मसाला मस्त खायचा आणि एकदम छान राहायचं. आणि आपल्या मसाल्यापासून कुठलाच त्रास होत नाही, एकदम मस्त मसाला आहे आणि काहीच प्रॉब्लेम नाही, एकदम छान सगळ्यांना आवडणारा असा मसाला आहे आपला. लाल मसाला पण आहे, काळा मसाला पण आहे, मिर्च पावडर आहे, तरीवाली मिर्च पावडर आहे, शेंगदाण्याची चटणी आहे, धना पावडर आहे. धना पावडर पण आपला एकदम मस्त असे देशी धन्यापासून केलेली आपली धना पावडर आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर टाका ऑर्डर, आपला नंबर तर देते मी, नंबरवरच टाका.
तर असू द्या, पोरं गेलेत खेळायला, स्वयंपाक राहिलाय निम्मा. म्हणलं आधी थोडा व्हिडिओ काढावा आधी व्हिडिओ टाकावा, आहे की नाही. आपलं नुसतं स्वयंपाक तर काय असतोच, काय ना काय चालूच असतंय आपलं घरात किचनमध्ये. तर ह्या मसाल्याचं एकदम मस्त मसाला आहे, वास तर एक नंबर येतोय. असा काढलाय मी आता ह्याच्यात, तर वास मस्तपैकी यायला लागलेला आहे, सगळ्या घरात वास सुटला आहे आपल्या मसाल्याचा. तर असू द्या, टाका आपल्या मसाल्याला ऑर्डर आणि एकदा मसाला घेऊन तरी बघा. काय काय आपल्या ताई जॉबला जातेच, तर परत त्यांना असं करायला भेटत नाही मसाला, त्यांच्यासाठी एक नंबर मसाला आहे आपला घरगुती, जसं आपण घरी करतो तसाच हा मसाला आहे. त्याच्यामुळं टाका ऑर्डर. एकदम छान असा गावरान पद्धतीचा घरगुती स्वच्छ निवडून केलेला आहे. विश्वास ठेवायचा ताईवर आणि एकदा मसाला घ्यायचा, नक्कीच मसाला आवडणार तुम्हाला. व्हिडिओमध्ये बोलते, खरंच बोलते, कोणाला फसवणार नाही, काय नाही काय नाही. एकदा ताईवर विश्वास ठेवायचा आणि आपल्या मसाला घेऊन बघायचा. सगळे मसाले छान आहेत घरगुती पद्धतीने आणि मी स्वतः सगळ्या मसाले एकदम मनापासून करते. जसं आपण खातोय तसंच आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण खायला घालायचं. मग एकदम छान मस्तपैकी लहान मुलं पण खातात, त्यांच्यासाठी पण एकदम मस्त असं सगळे मसाले आहेत, काहीच त्रास होणार नाही. एकदा घेऊन बघा तुम्ही आपल्या ताईने केलेला मसाला, नक्कीच म्हणचाल तुम्ही, फोन करून सांगणार की ताई हा बरोबर आहे, तुम्ही सांगितलेलं बरोबर आहे. तर असं द्या, टाका मग ऑर्डर आपल्या मसाल्याला आणि मस्तपैकी मसाले एकदा घेऊन तरी बघा, तुम्हाला नक्कीच मसाले आवडते. हे असा आपला मसाला काही असा दिसतो बरं का नॅचरली, वास तर एकच नंबर सुटलाय. थोडंसं असं लांब धरलं ना की म्हणून छान दिसतो. बघा हे असं आहे. तर असं द्या, आता थांबवते व्हिडिओ. आणि हे आता मसाले सगळे डब्यात भरून ठेवायचे. मी डब्यात भरून सगळं एकदम छान असं वास जात नाही मग डब्यात ठेवल्यावर, मग छान असं डब्यात भरून ठेवायचं. परत मिरच्या पण आज टाकल्या होत्या वाळाय, काय आज त्याचा व्हिडिओ नाही काढला. मिरच्या निवडल्या थोड्याशा, दररोज थोड्या थोड्या मिरच्या निवडते मी. तर एकदम मग भाजायला मग सोपं पडतं, मग एकदाच भाजायचा आणि करायचा. डंकातनं कुटलेला आहे, एकदम मस्त मसाला एकदा घेऊन बघा आणि एकदा आपल्या ताईला विश्वास ठेवा, नक्कीच तुम्हाला मसाले आवडते सगळे. संगण्याने चटणी, धना पावडर, हळद, तरीवाली मिरची पावडर, साधी मिरची पावडर एकदम मस्त आहे, घेऊन बघा नक्कीच. आपल्या घरी केलेला, आपण जसं घरी करतो तसाच तुम्हाला पण फील येईल. तर असू द्या, टाका ऑर्डर. तर इथंच थांबवते व्हिडिओ. कसे वाटते व्हिडिओ सांगत जावा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या ताईला सबस्क्राईब करत जावा आणि आपल्या नातेवाईकाला शेअर करत जावा आणि आपल्या झणझणीत मसाल्याला लाईक करा. आणि सगळे व्हिडिओ कसे आहे म्हणजे पूर्ण व्हिडिओ बघत जावा आणि कसे वाटते ती पण सांगत जावा. तर असू द्या, थांबवते इथंच व्हिडिओ. बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.